भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आकर्षक आणि नयनरम्य विद्युत रोषणाई करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री विठ्ठल सभा मंडप मंदिरातील आतील आणि बाहेरील बाजूस श्री संत नामदेव पायरी या ठिकाणी तिरंग्याची आकर्षक रोषणाई करण्यात आली. याशिवाय श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, श्री संत तुकाराम भवन, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, वेदांता व्हिडिओकॉन भक्त निवास आदी ठिकाणी देखील रोषणाई करण्यात आली. यासाठी सुमारे एल ई डी बल्ब शंभर माळा, पंचवीस फोकस आणि शंभर ट्यूबचा वापर करण्यात आला. तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली. संपूर्ण रोषणाई मंदिर समितीमार्फत करण्यात आली असून याची जबाबदारी विद्युत विभाग प्रमुख शंकर मदने यांच्याकडे आहे. यासाठी सात कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून केलेली ही तिरंगा रंगाची सजावट भाविकांसाठी पर्वणी ठरली.